तुम्हाला नमस्कार करतो. असल्या गोष्टी करू नका. ज्या गोष्टी मावशी,
माझी चार पाच मुलं सर घरी आहेत. या बिचाऱ्याला काय झालं तर मी कुणाकडे बघणार एवढं मला सांगा.
आम्ही तेच सांगतोय, आम्ही ह्यामध्ये आधी
मला बाकी काही सुद्धा नको सर.
उपोषणाच्या चौथ्या दिवशीही पोलिसांचे मोकळे हात, अद्याप मुलीचा शोध नाहीच. शुक्रवारी गावबंदची हाक, तालुक्यातील जनतेनेही या आंदोलनात सहभागी होण्याचे पालकांकडून आवाहन. अपहरण झालेल्या मुलीचा शोध घ्यावा या मागणीसाठी मुलीचे कुटुंब व त्या कुटुंबासोबत संपूर्ण गाव आटपाडी पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करत आहे. मात्र उपोषणाच्या चौथ्या दिवशीही पोलीस मात्र चित्रपटातील पोलिसाच्या भूमिकेप्रमाणेच वागत असल्याचं पाहायला मिळालं. आज चौथ्या दिवशी उपविभाग विटाचे अधिकारी विपुल पाटील यांनी आंदोलकांची भेट घेऊन त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलकांनी त्यांचा खोटारडेपणा उघड केला.
तपासाची काय स्थिती आता?
सांगतो मी तपास.
नाही, स- सांगा की, सगळ्यासमोर सांगा की, सगळ्यासमोर सांगा की.
आ तपासाची ते असं बाहेर सांगत असतील तर मग सगळ्यांचे कागदपत्र सगळे मागवायला असते.
अहो अहो हे माणसं माणसं दहा दिवसापासून एस पी साहेबाकडे जाऊन आले तरीसुद्धा तु- तु- हे होत नाही, तो तो- तुमचं हे होत नाही. आय ओ तुम्ही नेमलाय त्याला, ब- तिकडे ब बंदोबस्ताला ठेवलाय तुम्ही. हां, आणि तू तुम्ही सा काय सांगता?
आरोपीचा शोध घ्यायला सध्या आम्ही पथके रवाना केलेत. आरोपीला लवकर ताब्यात घेत.
अहो, कधी पथकी रवाना केली तुम्ही?
तुम्हाला तेच सांगतोय, काही काहीतरी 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 ऐका, पाय काहीतरी प्रायमरी
कधी पथकी रवाना केली ती? आम्ही ज्या टायमाला परवा दिवशी परवा दिवशी ही लोक हे द्यायला गेले होते, निवेदन द्यायला गेले होते त्या टायमाला.
काहीतरी प्रायमरी एव्हिडन्स असल्याशिवाय उगाच कुठेही पाठवत
अहो, तुमचं I O I O इथं ब- बंदोबस्तामध्ये आहे आणि तुम्ही आता ब- माणसाला सांगताय की हे आहे ते ते आहे म्हणून.
चर्चा करू.
त्यानंतर काही मोजक्याच लोकांसोबत आंदोलनकर्त्याला खोलीमध्ये बोलावून आंदोलन मागे घेण्यास विनंती केली. मात्र आंदोलकाने जोपर्यंत मुलीचा शोध लागत नाही तोपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा पवित्रा घेतला आहे. पीडित आईने पोलीस अधिकाऱ्यासमोर ओटा पसरून माझ्या मुलीला शोधून तर आणा, अन्यथा आमच्या डोक्यात दगड घाला असा उद्विग्न सवाल केला.
या पदरात भीक टाका. तुम्हाला मुलगी घालायची असली तर दगड तरी टाका आणि जावा तुम्ही.
तुम्ही तुम्ही म्हणला ना त्या गोष्टी आम्ही करतोय.
दगड तरी टाका, हाय या दगडानं जीव सोडून देते मी.
आम्ही ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या त्या गोष्टी आम्ही करतोय मॅम.
कारण त्या परिस्थितीत जगण्याऐवजी सर मरण स्वीकारलं, मरण स्वीकारलं.
म्हणलं आज मिळाल तर आजच मिळेल.
मिळालं.
पोलिसांच्या या भूमिकेमुळे संपूर्ण ग्रामस्थांमध्ये आक्रोश पाहायला मिळाला. शुक्रवारी संपूर्ण गाव बंदची हाक देण्यात आली आहे.
ते आता विभागीय पोलीस आयुक्त आले होते, त्यांनी तुम्हाला चर्चेसाठी बोलवलं होतं. त्या चर्चेमध्ये काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी काय नाही, दोन तीन दिवसात तपास करून अ, हजर करतो म्हणून सांगितलं.
समाधानी आहे का तुम्ही त्याच्यावर?
नाही नाही.
मग काय केलं पाहिजे त्याने आता?
त्यांनी लवकरात लवकरात तपास केला पाहिजे.
तर आता तुमची ऍक्शन काय असणार इथून पुढं?
आम्ही उद्या दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी पीडित मुलीचं अपहरण झालं आहे आणि त्याचा तपास पोलीस प्रशासन अजून काहीच केलेलं नाही. त्याच्या निषेधार्थ उद्या बनपुरी गाव आम्ही बंद ठेवणार आहे.
तर आंदोलनकर्त्या परिवाराकडून या आंदोलनामध्ये तालुक्यातील सर्वांनी सहभाग घेण्याचे आवाहन केले आहे.
आज माझ्यावरती वेळ आहे, अन्य कुणावरती वेळ येऊ नये याची दक्षता सर्वांनी घ्यावी. जी वेळ आल्या त्या वेळेला सर्वांनी यात सामोरं जावं. बनपुरी गाव तर उद्यापासून आमच्यासोबत आहे, पण जे काय संघटना आहेत ते पण थोडेफार आहे, जे काय राहिले असतील संघटनेने पण आम्हाला पाठिंबा द्यावा. हे आशावर दुसऱ्यावर माझ्यावर ठीक आहे, पण दुसऱ्यावर कुणा जी.